हो, चल गेला का? उरकलं का नाही?
झालं की नाही, हात पाय धुतलं.
आबान मी निघालोय बघा म्हसोबाव जेवायला.
रग्गेल झार.
साहेबाची जत्रा आली, पोलीस साहेबाची जत्रा आली या. मग त्यांनी बोलवलं या, निघालोय बघा. आबाला पण घेऊन या म्हणली ती. आबाला म्हणलं दो हात पाय. आबाला आज तायला मसराकडे लावली या. उरकलं गाडीवर हात पाय. आता मी पण इथं भाजी बिजी ह्यांना करून दिली, कोंबड्याची भाजी करून दिली. आजी ही पुन्हा जेवत बसतील. ही करून ठेवले, अजून कोणीच खाल्लं नाही. लेकरं तर शाळेला गेली ती दोघं तिघ जण. दोघं आहे ती कोणीकडे आहे ती? ती दोघं पोरं दिसत आहे ती कोणीकडे जाते ती? कोण आणताव? मसराड गेली का तळ्याकडं? आजी का करत बसली तसं?
आजी ऐकत नाही, मी शांत काय गेली तर माहित आली.
काय आजीला काय कळत नाही बघा. आजी कुठं भांडत धुवून हिन ही का करायचं, निवांत बसायचं. अगं ही कुऱ्हाड कोणी टाकली खाली घेत अशी? मोजून जाईल की कुऱ्हाड ही. पोरं कुऱ्हाडी पण घेते ती. असं ही घराच्या कडेने कट्टा ही सोडलेला आहे, त्याच्यावर आपलं काय पण ठेवायला येतंय. ह्या साईडला चिंबूरचं पानं बिनं आपलं काय पण ठेवायला येतंय. अगं कुठं जाऊ, कुटरवर जाऊ का बुलेटवर जाऊ? आयला कुटरवर गडी आ कशावर जाऊ? कुटरवर गडी शोभून दिसायचं नाही ग.
शोभून दिसाय असतं काय? त्याला जळत नाही, ते त्याला वापरून जावं.
आ?
लांबणीला कुठं चालल्यावर जायचं बुलेटवर.
असं आहे व्हय? बरं बरं, जातो मग. बरं, कोंबड्या कशा आहेत मित्रांनो? आपल्या कोंबड्या नव्हत्या जरा तुम्हाला सांगतो.
नाही तर राहू द्या कुटर, मी पोरं आणाय जाते कुटर.
होय, बरं बरं. बुलेट आता आठवडं झालं, आठवडं झालं बुलेट चालू केली नाही. आज बुलेट चालू करतो. चावी बघा लागेल बुलेटची आता. गाडी तयार कुठं आहे? 8 दिवस झाला चालूच केली नव्हती. एकदा तर आठवड्यात नाही एकदा दोनदा तर केली पाहिजे का नाही 15 दिवसात तर? कुठं आहे बुलेटची हाय हाय हाय, या कप्प्यात असते बघा इथं चावी, बुलेटची चावी. चालू केली मी जरा चांगलं असतं या. वाहनं चांगली राहते ती. बरोबर आहे का नाही सांगा? वाहनं चांगली पाहिजे सगळी. अगं नॅपकिन आहे का एखादं? बुलेट पुसाय नॅपकिन ही घेऊ का? स्कूटी मधलं नॅपकिन धुगे लय मळलं या.
ते आता आता नाही, आता कपडे धुवून मी वाळून. अगं अजय, उठ का आता.
बरं बरं बरं, पिव आणि ठेवा तिकडं. ते टीप भरली का नारळाची? वाहनं बघा चालू असली तर सगळं चांगलं आहे ना, तर काय नाही. वाहनं चालू पाहिजे की यंत्रणा चालू असली तर हाय. लय कष्टात नाही वाहनं कमवली ती. हे साधं कष्ट नाही ह्याला. वाटतं तेवढं सोपं. ज्यावेळेस एकटी एकच स्प्लेंडर गाडी होती त्यावेळेस वाटायचं.
लवकर या, राहिलेला भीम खुरपूया तेवढा.
बर बर, खुरप खुरप. मसाला घे घे आबा, हातातला आबा पिशवीत भरून घे. जाता जाता पोस्टात टाकून जाऊ. घे सगळं पिशवीत.
तिथं ठेवलाय मसाला.
ठेवलाय ठेवलाय. 10 किलो ऑर्डर आहे, तेवढी नेऊन टाकली पोस्टात. म्हणजे टेन्शन आमच्या बी मागं लय कामात भुईमुंग खुरपायचा हे मसाल्याचं सगळंच बघावं लागतंय हो. नुसतं मसाला मसाला करून पण चालत नाही, शेतीवर ध्यान द्यावं लागतंय. मकाला ही शेतीतनं पण उत्पन्न नाहीतर शेती मुलकाची उत्पन्न झिरो असं करून चालत नाही. आता शेतीत पैसा गुंतवलाय लय, हेर पाडली आहे, ही गाळ भरलाय. कुठं जाणे नेमताना आपलं बुलेटवर हात तर बुलेट धरूनच ठेवलेली असते, पण तरी पण फपड उडतंय ना आता माळाला, इकडं सगळं फपड उडतंय या माळावर. त्या निमतान तर आपलं बुलेटवर हात पडला ना. आवर्जून ह्याला टप्पसाय टायमिंग कोणाला हाया. तुला एक काम सांगू, काम नसलं तर
नसतं कसं काम मला, माझं मला खरं नाही काम.
गाडीतलं तेवढं आतलं ही कर घे.
काय नाही, मला टाइम नाही.
अगं तुला तुझ्या मैत्रिणी लग्नाला नेतो की बार्शीला.
न्या की बरं, मला आता टाइम नाही सध्या, मला लसूण खुरपायचा आहे.
13 तारखेला बार्शीला लग्नाला येणार आहे मित्रांनो.
बापा खुरपलाय, आज एक खुरपू दे.
पूनमच्या मैत्रिणीचं लग्न आहे. आजीला काम करू देऊ नको, बस म्हणा आजीला निवांत.
बघा ते उठवलं का बघा कशी हलवा करते.
<laughs> आबा साहेबांना आणला मसाला. कसा आहे पिशवी गाच भरून 10-12 किलो मसाला या. आबा आता एक काम कर, 15, हो हा 15 आहे ना.
15 किलो आहे गेल्या का म्हणतो? मग
होय लगा, तीन तीन दोन दोन किलो ऑर्डर येते या सगळ्या.
गाडी चालू कर.
गाडी चालू कर की पण
गाडीला येते मग.
गाडी आता इकडून काढावं लागेल आता गाडी.
राम जरा हे करू.
ती दगड तेवढा सार साईडला, तसाच साईडला दगड नाही दरवाजा लाव.
इथे घेतो इथे.
निघ का? तर मित्रांनो असंच व्हिडिओ बघत राहा बघा. तर मित्रांनो आलो बरं का, मोटर बंद केली, आबाला घेऊन आलो बघा. आता ह्यांचं सगळं शिजलंय.
सकाळ 25 फोन झाले तर.
<laughs> लय फोन झाला.
मग काय तर.
तिकडे दादा आपलं कांदा चिरते. तिघ चौघ जण जायचे, साहेब आलं नाही ते.
साहेब जवळ होतं ना.
होय.
बहिणीच्या त्यांचं तिथलं आहे, त्यांचं ते बी उरकायचं, सगळं हे करायचं.
हा हा हा.
तेवढं इकडून उरकून म्हणलं तिकडं.
किती वाजता हल्ला होता?
घरनं 8:30 वाजता.
होय, बरोबर.
ताटा सगळी, ताटा सगळी कांदा खाली कर.
कांदा तर कागदा ठेवला तर चालते, काय अडचण नाही.
ताट आहे तिला.
हाय बाकी.
घेतलं
सहा.
ताट नाही.
पपड बसतो ते काम.
पाच होते ना.
7-8 झाली.
हा.
हा, ताट आहे ते पाच आणले आपण. तिथलं घेतलंय की.
जबरदस्त बेत आहे बघा काय.
थोडं सारखं सांगतो. भाकरी हातात घे.
कसं होत रश्यात बाहेर आले.
हो, तिकडे ताट सारा.
त्याच्याच ठेवा, खाली ठेवू नका, भरल.
तिकडे सारा, तिकडे ताट
ताट असं ओसरून जरा वाटलं.
नाही राहू दे. हा, वाढतंय काय नाही.
मस्त पाहिजे तर.
म्हसोबा जत्रा.
हा, मस्त जत्रा आहे.
चांग बरं ठोक आता.
तिकडून पिशवी दुमट वाटली दुमट.
बस की.
हा, हलवू नका.
नाही, राहू दे, हाय असं.
हाय असंच राहू द्या. ताट ठेवतो त्याच्यावर. इथं बाकीचे मोहर घ्यायचे आपल्याला.
हम्म.
इथं राहू दे, वड नको आपल्याला, हात येते हाताला येते.
नाही, काय नाही काय.
बस बापातच वाडा.
डबल वाढायची. ह्याच्यात थोडं द्या, पुन्हा वाढायची.
एकदाच.
संपूर्ण मोकळं व्हायला.
या ताटात घेतलाय बाबा. हा, रसाई सोडू दे की इथंच.
रस्सा बिसा इथंच घ्यायचं.
हा, राहू दे इथंच. हे डबा घेऊ आहे रसा.
नगर पळीन वाटत इकडं.
वाढ वाढ द्या कोणाला खायला
तिकडं वाट.
डबा का करायचा भरवायला डबा होतंय पळीनं.
त्याला कट खाऊ.
वाडा हाय असं त्याला बस कट.
हलवून वाडा, कट नको रे.
अहो, हे तर कशी बिन भाजी करा, एक नंबर जोरात होती.
हा.
देवापासली चवच वेगळी या.
हॅलो, इकडं आहे, बोल की बा.
इथं भाजीची तुडी बनवली आहे.
नाही, पोळत असलं फडकेन हे कराय.
मस्त बाबा. भांड काय?
हलवा आहे
हो.
हलवा वाता हाय असं, त्याला काय होत नाही.
हा.
मसोबाची कसले कालवण करा, रगील झारच म्हणा.
दमान.
त्याला मग कोणा आता
एकदम मस्त.
दमान दमान.
उद्या नाही परवा दिवशी काय वाळलाय का कणसाचं?
हम्म.
बर बर, येतो. यायला काय नाही, इकडं आलो आलो लवकर तर येतो, काय नाही, फोन करतो तुला. अजून देवा पैसे जा जेवा बस.
घ्या सारा पुढं सगळं इकडं.
चालतंय, बघू. येतो उद्या, ट्रॅक्टरचं काम नसलं तर. हम्म.
चांग बोल झालंय आता, ओके सगळं.
हम्म.
ठोकूया चांग बोल.
हा.
म्हसोबाचे चांग भले.
चांगले.
द्या दान खाऊन कार्यक्रम करा.